नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. शहीद महेश वांजळे नागरी सहकारी पतसंस्था आणि साई क्रिएशन प्रस्तुत वीरपत्नी पुरस्कार व ॲडोरेबल फेस ऑफ महाराष्ट्र या सौंदर्य स्पर्धेचे आयोजन. शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अंजनी लॉन्स, पुणे येथे शहीद महेश वांजळे नागरी सहकारी पतसंस्था आणि साई क्रिएशन प्रस्तुत वीरपत्नी पुरस्कार व ॲडोरेबल फेस ऑफ महाराष्ट्र या सौंदर्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पुरस्कार समारंभाची संकल्पना माननीय श्री अनिल विठोबा वांजळे, chairman, N D A society, अध्यक्ष, महेश वांजळे पतसंस्था यांची होती. स्पर्धेचे आयोजन आशुतोष संकाये पाटील, बालाजी गौडगिरी, श्रीकांत बांगड यांनी केले होते. कारगिल युद्धात शहीद झालेले सैनिक महेश वांजळे यांच्या स्मरणार्थ वीरपत्नी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार तेवीस वीरपत्नी मीनाक्षी शिरीषकुमार भिसे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी माननीय श्री शहाजीराव पाटील, Additional Superintendent of Maharashtra Police, माननीय श्री माणिकराव चव्हाण, अध्यक्ष, श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट व अन्य सन्माननीय मान्यवर उपस्थित होते. सोबतच सर्व स्तरांवरील मुले, मुली, महिला यांना कलागुण सादर करण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी ॲडोरेबल फेस ऑफ महाराष्ट्र ही सौंदर्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सौंदर्य स्पर्धेच्या परीक्षणाचे काम सौ स्वाती हनमघर, मिसेस इंडिया दोन हजार एकवीस व कुमारी संयुक्ता धुलगाडे, मिस पुणे फेस्टिवल दोन हजार तेवीस यांनी पाहिले. सेलिब्रिटी गेस्ट म्हणून सुप्रसिद्ध गायक अभिजित जाधव, सुप्रसिद्ध अभिनेत्री कल्याणी नंदकिशोर, आरती शिंदे, मॉडेल रोहिणी मानकर उपस्थित होते. विशेष आकर्षण म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री, मेकअप आर्टिस्ट प्रीत पाटील ह्या उपस्थित होत्या. ह्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी सूळ, स्टार प्रवाह एक टप्पा आउट फेम यांनी केले. स्पर्धेमध्ये खालीलप्रमाणे प्रत्येक कॅटेगरीत बक्षीस वितरण करण्यात आले. Kids boys winner Aarush Chikhale, first runner up Prithviraj Salunke, second runner up Mokshit Vaishnav. Kids girls winner Anshika Kadam, first runner up Risha Hagawane, second runner up Aastha Raskar.
Teen boys winner Aniket Salunke, first runner up Arya Sinha, second runner up Rigved Gujjar. Teen girls winner Arya Kolhe, first runner up Vaishnavi Badgujar, second runner up Aaradhya Londhe. Miss winner Srushti Shelar, first runner up Swapnil Modke, second runner up Shaila Shirish. Missus winner Pooja Kasar, first runner up Akanksha Narkhede, second runner up Mayuri Pawale. Fitness व art studio advocate Sumit Anil Wanjale व associate, Yog with Pooja, Lakme academy, butterfly trampoline park, Naik व S V photography, W S baker, Belladonna, Mayur Dresswala, Matoshri dental clinic, Ranragini bouncer, Bhavana enterprises, Ramram Maharashtra news, Pune digital news, Gaon Darpan twenty four news channel व इतर मीडिया पार्टनर्स, एस के लाईट्स व इव्हेंट्स, स्वस्वे सॅलन, नाईक मेन्सवेअर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मुख्य संयोजक श्री अतुल अनिल वांजळे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री अतुल वांजळे यांनी केले. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य सं संपादक विनोद रोजतकर. धन्यवाद.